मुंबई येथे पोलीस उपनिरीक्षक पदी नियुक्त झालेले उमेश प्रभाकर गोलतकर साहेब यांचं हार्दिक अभिनंदन शुभेच्छुक श्री आशिष हडकर आणि समस्त कट्टा वाईरकर वाडी ग्रामस्थ कोण त्याचा घात करेल काय तुम्ही त्याचं घेऊन बसला तो एका छान हॉस्पिटलमध्ये असतो परत अंतर तेवाली सराला धावतो परत हे करेल परत माझ्यात कळ परत, परत चालला हॉस्पिटल काय त्याचं घेऊन नसलेलं आहे तर झालं आता त्याचं सरळ ते नाटक जे आहे सगळ्यांना महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे सर्व सर्व समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि सर्व जे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की आपण सगळं केलं मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं सगळं काय केलं बिंदू आमावलीचं ठरवून आता जे काही भरती आहे नोकर भरती आहे सरकारी मोठ्या प्रमाणावर हो आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या देण्याचं जे आर निघाले आता हे सगळं करून जर ते ऐकत नसतील तर ते आणि ते न ऐकणार आहे ते मारुतीचं शेपूट आहे ते वाढणार आहे काय केलं तरी चालूच आहे एक प्रसिद्धीची स्वतः एक नशा चढते आणि ती कधीच तेवढी प्रसिद्धी न पाहिलेल्या लोकांना ती अधिक चढते